चलो. बारीक झालं पाहिजे, बारीक. शबास. आहा. बोला. चला, पोपट वाघे. हॅलो.
ए, तू नाचायला नाही खरं, पण ही नवरा नवरी हळूहळू बोलायला दिली. ती ड्युटी जाणार माहिती आहे का? किती? 500 रुपये घ्यायचा तेवढं. हे गावळ्या तोंडाच्या त्यांचा हिशेब चालू आहे काही बहुतेक. बोकडाचे पैसे किती गेले असा आहे हिशेब चालू आहे त्यांचा. चला. बारीक जसं खाली बसून झालं पाहिजे. शबास. बारीक. शबास. ए गाबळ्या तोंडाच्या, असं नाचका मस्त रे. तुला बारीक बारीक म्हणल्यानं तुला कळतंय का? बारीक म्हणल्यानं कळतंय तुला? हा, मग कशा भाकरी नाही मगाच्या. हे गाबळ्या तोंडाच्या Mahesh Gondhale,
बोला की.
लगा ही बारीक बारीक म्हणून लागले ह्या नाचाला.
बारीक बारीक म्हणून बारकच राहिले.
ती बारीकच राहिले.
हा,
कारण का ते माहितीये का?
कारण काय आहे?
ती लॉकडाऊन मधला खेळ आहे माहितीये का?
कोरोना जन्मले, कोरोना.
हा, ते असताना कॅनेल भागचा आहे.
त्याच्यामुळे तसं झालंय. बरोबर आहे की बाबळगाव आहे.
बाबळगाव म्हणजे कॅनेल भागच झाला की.
हा,
त्याच्या बापानं खातर टाकला तेव्हा एवढं राहिले की.
तसंच राहिले.
हा,
यांना नाचा.
ए! अरे उठा म्हणले का झोपायला लागले की रे ते येऊन. साहेब, नानासाहेब नव नानासाहेबांनी आता म्हणा कारखान्यात झाला.
यांना उठवायचं म्हणता का?
ए
बोला की.
तुमच्या वाघ्याची आणि आमच्या मुरलीची एक आठ आहे म्हणले.
हा कसली आट आहे बाबा?
काय म्हणला?
हे गाबळ्या तोंडाच्या, जर माझ्या मुरलीत तुला हरवलं, तिची 6 महिने साडी धुवा लागेल तुला. कशाला साड्या धुवायला?
तू कशाला आहे?
तू काय बेकी मागावा लागा त्यांच्या. ए गाबळ्या तोंडाच्या, mahesh gundhali, ह्यांना उठवायचं कडे बघ आता.
हो. उठ अनिल मास्तर आहेत की आपलं जाणतं जाणतं.
मगाच काय म्हणलं?
काय म्हणलं?
5 फळ्या वाहन ह्याला.
त्या दोघांना पण 5 पळ्याला झाल्या.
त्याच्यामुळे इथं झोपायला आले ते.
सुका हाणल्यावर तरी घेतल्या, त्यामुळे का नाही खसकाटून खाल्ले ते झोपले ते आता.
हा. ए, उठ!
अरे उठा म्हणलं.
उठ नाही लागा ही आता.
तुम्ही मुरळीला उठवून जावा.
तू काय लाजाला लागा आज? आणि ही उठवायचं बघड. जसा मी तुम्ही जसं वाघ्याला उठवाल तसं मी मुरलीला उठवायचं.
काय करायचं?
लगेच उठवा, आताच्या आता उठवायचं लगेच उठ मग. ए! असं उठवते.
लगा बस बस बस.
ए, गाबळ्या तोंड्या. मरल लागा ती. हा, बारका जीवा म्हणून का लागला का उचलून आदळा.
लगा आई बापाला एक कुठली एक आहे तेवढं राहू दे की.
आई बाप.